शिवाजी विद्यापीठाने सामाजिक आणि शैक्षणिक बांधिलकीतून लोकस्मृती वसतिगृह योजना हाती घेतली असून या उपक्रमाच्या पहिल्या टप्प्यातील इमारतीचे दर्जेदार बांधकाम पूर्ण झाले आहे. या वसतिगृहाच्या पुढील टप्प्यासाठी आणखी पंचवीस लाख रुपयांचा निधी देण्याची घोषणा रायगडचे माजी खासदार आणि विद्यापीठाचे माजी विद्यार्थी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी शनिवारी केली. शिवाजी विद्यापीठाच्या लोकस्मृती विद्यार्थिनी वसतिगृहाच्या इमारतीचे ऑनलाईन पद्धतीने कोनशिला अनावरण लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते पार पडले. यावेळी उपस्थितांशी संवाद साधताना त्यांनी सांगितले की, लोकस्मृती वसतिगृहाच्या बांधकामाची ध्वनिचित्रफीत पाहिल्यावर या कामाचा दर्जा आणि विद्यापीठाची विद्यार्थिनींप्रती असलेली उदात्त भावना स्पष्ट जाणवते. विद्यार्थिनींसाठी ही सुविधा अत्यंत उपयुक्त ठरेल. पुढील टप्प्याचे कामही समाजातील दातृत्वातून सहज मार्गी लागेल. लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी यापूर्वीही या वसतिगृहासाठी पंचवीस लाखांचा निधी दिला होता, ज्याचा विनियोग विद्यापीठाने यशस्वीरित्या केला. कार्यक्रमात विविध देणगीदारांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्र कुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील, परीक्षा मंडळाचे संचालक डॉक्टर अजित सिंह जाधव, वित्त अधिकारी डॉक्टर सुहासिनी पाटील, डॉक्टर अजित कोळेकर आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर वैशाली सावंत यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केले, तर कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे यांनी आभार मानले.
मी सुरुवातीलाच जाहीर करतो की आपल्या या हॉस्टेलचं वसतिगृहाचं उद्घाटन माझ्या हस्ते ऑनलाईन झालेलं आहे. नमस्कार. माझ्या हस्ते ऑनलाईन इथं बटन दाबून आपल्या वसतिगृहाचं उद्घाटन होत आहे. मी आज हां आता हा पडदा दूर झाला आणि आपल्या हॉस्टेलचं इथं उद्घाटन होत आहे. आता आज रयत शिक्षण संस्थेचा स्थापना दिवस, त्यानिमित्तानं सातारच्या रयत शिक्षण संस्थेमध्ये अतिशय चांगला मोठा समारंभ आणि त्याचबरोबर स्थापना दिन साजरा होत आहे. सर्व हायस्कूल्स, कॉलेजेस वगैरे गुणवंत विद्यार्थी, गुणवंत सेवक, विविध नावांनी मिळत गेलेली बक्षिसं या सर्वांचं वितरण इथं चालू आहे. आणि ह्या उद्घाटनाच्या प्रसंगी मला कोल्हापूरला प्रत्यक्ष येण्याच्या ऐवजी इथूनच मला उद्घाटन कराय करावं लागलं. मी ती तुम्ही संधी दिली याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतोय. कारण रयत शिक्षण संस्था, मी छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा इथून चारही वर्षाचं, त्यावेळेला आपलं पी डी होतं, pre degree, F Y, S Y आणि टी वाय असं चारही वर्षाचं शिक्षण या शिवाजी कॉलेजमधून, शिवाजी विद्यापीठातून आणि छत्रपती शिवाजी विद्यालय कॉलेजमधून केलेलं आहे. आपलं आता हे वसतिगृह अतिशय आता त्याचं आपण पाहिलं आणि ते पाहिल्यानंतर अतिशय चांगलं, छान, सुंदर अगदी हे वसतिगृह बनवलेलं आहे. शंभर विद्यार्थिनी इथं राहण्याकरता इथं येतील आहेत आणि येतील अशा प्रकारचं हे वसतिगृह इथं तयार झालेलं आहे. खरं तर रयत शिक्षण संस्थेतून फार मोठ्या प्रमाणे म्हणजे विद्यार्थी बाहेर पडल्या, साडेचार लाख विद्यार्थी असतात. तसंच छत्रपती शिवाजी विद्यापीठातून सुद्धा अशा दरवर्षी लाखो विद्यार्थी हे B A, B com, B S C, M A, M com, M S C आणि त्याच्या पोस्ट ग्रॅज्युएशनच्या सुद्धा डिग्री घेत असतात. या शिवाजी विद्यापीठाच्या शिक्षणाचा फायदा मला फार मोठा झालेला आहे. मी कोकणामधला असताना पनवेल माझं गाव, गावाखाडी एक समुद्राखाली बुडालं आमची शेती आणि त्याच्यानंतर तिथं पनवेलला कॉलेज नव्हतं. अशा वेळेला दुसरीकडे पुण्याला, मुंबईला जाण्यापेक्षा ग्रामीण भागातला विद्यार्थी म्हणून आपला छत्रपती शिवाजी कॉलेज आहे, अर्थात शिवाजी विद्यापीठ, इथं मी आलो, चार वर्ष राहिलो साताऱ्यामध्ये आणि शिवाजी विद्यापीठातून बी ए ऑनर्सची डिग्री त्यावेळेला घेतली. आम्हाला प्राचार्य एस के म्हणून आम्हाला इथे शिकवायला होते. ही डिग्री घेतली त्याच्यामुळंच मी आज जो काय रामचा राम ठाकूरचा रामशेठ ठाकूर झालेला आहे. शिवाजी विद्यापीठानं अगदी अशा हजारो लोकांना उद्योजक बनवलंय, प्राध्यापक बनवलंय, विविध प्रकारच्या डिग्र्या मिळण्यासाठी मदत करून त्या ह्याच्यातून फार मोठ्या प्रमाणात हे सुशिक्षित आणि रोजगाराभिमुख उद्योगधंदे करणारे उद्योजक बनवले. विद्यार्थ्यांच्या बरोबरीने विद्यार्थिनी सुद्धा अजिबात मागं राहिलेल्या नाहीत. आणि तशा दृष्टीनं आज विद्यार्थिनी जर आपल्या गावात जवळपास कॉलेज नाही, जसं माझ्या गावाजवळ कॉलेज नव्हतं म्हणून सातारपर्यंत यावं लागलं, तसं या कोल्हापूर आणि पलीकडच्या विद्यापीठ क्षेत्रामध्ये बऱ्याचशा विद्यार्थिनी आहेत, हे राहण्याची सोय नाही म्हणून त्यांचं शिक्षण होत नसतं. आणि तेच बघून आपण हे लोकस्मृती वसतिगृह इमारत बांधलेली आहे आणि त्याच्यातून अनेक विद्यार्थ्यांना त्यांचं भविष्य घडवण्याकरता नक्कीच हे यश मिळणार आहे. विद्यार्थ्यांची संख्या आजकाल दिवसेंदिवस वाढत आहे आणि त्यामध्ये विद्यार्थिनीसुद्धा आज मुलांच्यापेक्षाही पुढे जात आहे. कुठल्याही स्तरावर, हायस्कूल लेवल असो, कॉलेज लेवल असो, बक्षिसांची संख्या जी जी असेल त्याच्यात मला वाटते साठ सत्तर टक्के विद्यार्थी पुढे येत असतात. फक्त त्यांना संधी देणं गरजेचं असतं आणि लोकस्मृती वसतिगृहाच्या निमित्त ती संधी मिळणार आहे. आपण आमचे शिर्के साहेबांनी आणि त्यांच्या सहकार्याने हे अतिशय मोठं काम केलेलं आहे. मला एकदा ते मुंबईवरून येता येता भेटले, म्हटलं असं असं मी काम करतोय. म्हटलं ठीक आहे, मी माझी पंचवीस लाख रुपये देणगी देतोय, तुम्हाला दिलेली आहे. पण आज मी तुमचं काम पाहिलं आणि मला वाटते तुमचं दोन कोटीचं काम जवळजवळ झालेलं आहे, काम मी अजून चालू आहे, तर आणखीन पंचवीस लाख रुपयाची देणगी मी आपल्या ह्या वसतिगृहाकरता आज जाहीर करतोय. आपल्याला आठ पंधरा दिवसामध्ये आपल्याला ती मी देणार आहे. एकदम अण्णांनी जे काम सुरू केलं, वसतिगृह सुरू केली, अठरा पगड जातीचे सर्व समाजातील लोक इथं आणले, शिकवले, तर तेच काम छत्रपती शिवाजी विद्यापीठ आज चांगलं करतोय. मला अभिमान आहे की सातारला मी ग्रॅज्युएट झालो, पण ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट घ्यायला मी कोल्हापूरला आलो होतो त्यावेळेला बहात्तर साली, अडुसष्ट ते बहात्तर मी कोल ग्रॅज्युएट झालो आणि त्या शिवाजी विद्यापीठाला माझा काहीतरी थोडासा हातभार लागतोय, मी काहीतरी त्याच्यामध्ये तुम्ही मला सहभागी करून घेतलं, त्याबद्दल मला अतिशय आनंद होत आहे. मी आपला आभारी आहे. या विद्या या वसतिगृहामध्ये जरा मुलींनी चांगलं उच्च शिक्षित आणि सर्व क्षेत्रात पुढे जावं अशी सदिच्छा इच्छा कर व्यक्त करतो. आणि साहेब, आपल्या सर्वांच्या उपस्थितीत हे उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो.